नमस्कार मंडळी, शिमग्याला आम्ही कोकणात गेलो होतो. त्यावेळेला हमखास थांबलो ते म्हणजे आपले फेवरेट जोशी वडेवाले. नागोठण्याला जिंदाल कंपनीच्या समोरच आहेत, अगदी हायवे टच. पार्किंगची उत्तम सोय इकडे आहे. त्याचबरोबर जोशी वडेवाले यांच्या मेन्यूवरती आहेत सगळे मराठमोळे पदार्थ, त्यामुळे तुम्ही इथे जरूर येऊन भेट देऊ शकता. इथलं डायनिंगही एकदम स्पेशियस आहे. सातारा कंदी पेढे, लोणावळा चिक्की, त्याचबरोबर इकडचे फेवरेट गरम गरम वडापाव विथ लाल चटणी आणि हिरवी मिरची. आणि जरूर ट्राय करा इकडचे झणझणीत तर्रीदार मिसळपाव. आणि त्यानंतर मी अगदी ऑर्डर केलं माझं फेवरेट थालीपीठ, गरम गरम थालीपीठ, त्यांची स्पेशल चटणी आणि दही. त्यानंतर आम्ही निघालो टुवर्ड्स रत्नागिरी, पण माणगावला आम्हाला बरंच ट्रॅफिक लागलं. जवळजवळ आमचा 1-1.25 तास तर त्या ट्रॅफिकमध्येच गेला. वीकेंड असल्यामुळे ट्रॅफिक होतं. अरे, येतानाच्या पण रस्त्यावरती बऱ्याच गाड्या दिसत आहेत. आणि अजून एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्हाला दिसली बॉम्बे सर्कस. बॉम्बे सर्कसचा तंबू इथे दिसतो आहे. बऱ्याच वर्षानंतर असा सर्कशीचा तंबू बघायला मिळतोय. या गांधारपाले लेण्या महाडजवळच्या. आणि आता आपण सुसाट रत्नागिरीकडे. तुम्हाला माहिती आहे कशेडी घाट लागतो मध्ये, जो महाराष्ट्रातील सर्वात डेंजरस घाटांपैकी त्याचं नाव आहे. आणि या कशेडी घाटामध्ये हल्लीच यायला आणि जायला एक बोगदा म्हणजे कशेडी टनल चालू केला आहे. आम्हीही बघितलं की आम्हाला या कशेडी टनलमधनं जाता येतं आहे का. आणि नेमका आम्हाला तो चान्स मिळाला. तर तुम्हीही बघा हा कशेडी टनल. अजून बरंचसं काम बाकी आहे.
रत्नागिरीत शिरता क्षणी कोकणचा नजारा रत्नागिरीच्या भिंतींवरती आम्हाला बघायला मिळाला आणि इतकं सुरेख वाटत होतं ते. त्यानंतर आम्ही गेलो माझ्या आजी सासूबाईंच्या गावाला. तिथेही शिमग्यातून पालखी असते आणि तिथेही देवीचं दर्शन आम्हाला घ्यायला मिळालं. असा हा सुंदर कोकण. अगदी कोणत्याही सीझनला या, कोकण हा तितकाच सुंदर दिसेल तुम्हाला. म्हणूनच म्हणते, या, कोकण आपलंच आहे.